नमस्कार, आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब. जनसंवाद सांगोला तालुक्याचे आमदार शेतकरी कष्टकरी जनतेचा ढाण्यावाघ माननीय शहाजीबापू पाटील यांचा पश्चिम बंगाल कलकत्ता इथं भव्य दौरा. गलाई बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी शनिवारी दिनांक 28/9/2024 रोजी रात्री 8:30 वाजता नेताजी सुभाषचंद्र बोस एअरपोर्ट इथं आगमन. रविवारी सकाळी 9 वाजता पश्चिम बंगालची कुलस्वामिनी काली मातेचे दर्शन. दुपारी 1 वाजता श्रीराम वाटिका 20 number Salkia school road Howrah hall इथं सर्व गलाई बांधवांना मार्गदर्शन. दुपारी 1:30 वाजता सर्व गलाई बांधवांसाठी स्नेहभोजन. तरी पश्चिम बंगालमधील सर्व गलाई बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. संपर्क संजय उर्फ अण्णा दिघे, मोबाईल नंबर 8420837777. उत्तम जरे 9163757575. राम उर्फ दाजी चव्हाण 9073669999. दत्ता बुलबुले 9874566353. महादेव जरे 9609009358.